महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
अंबड जालना ट्रॅव्हल आणि टेम्पोची समोरासमोर धडक. अपघातात दोन जणांचा मृत्यू, दोघे गंभीर जखमी. सुकापुरी फाट्यावर झाला अपघात. अपघातात मायलेकींचा मृत्यू झाल्याने परिसरात हळहळ. जालन्यातील अंबड तालुक्यातील सुकापुरी फाट्याजवळ भीषण अपघात झाला. ट्रॅव्हल आणि टेम्पोची समोरासमोर धडक होऊन मायलेकींचा दुर्दैवी मृत्यू झाला. अंजना पुरुषोत्तम सापनर वय वर्ष 30 व अनुसया पुरुषोत्तम सापनर वय वर्ष 14, राहणार धानोरा, तालुका सेनगाव, जिल्हा हिंगोली असं मयत मायलेकींची नावे आहेत. अपघातामध्ये दोघे जण गंभीर जखमी झाले आहेत, तर अपघातामध्ये जवळपास 6 जण किरकोळ जखमी झाले आहेत. बीडवरून जालनाकडे येणारी ट्रॅव्हल्स आणि विरुद्ध दिशेने जाणाऱ्या ऊसतोड कामगारांच्या टेम्पोची समोरासमोर धडक होऊन हा भीषण अपघात झाला. मध्यरात्री 12 वाजण्याच्या सुमारास हा अपघात झाला असून जखमीवर अंबड येथील शासकीय आणि जालना येथील खासगी रुग्णालयात उपचारासाठी हलवले आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट विलास गायकवाड, जालना.
तर नेमकं काय घटना घडली आणि कुठं घडली?
काल रात्रीच्या मध्यरात्रीच्या सुमारास सुकापुरी फाट्याजवळ एक टेम्पोचा अपघात झालेला आहे, जो की बीडवरून भोकरदनला जाताना त्याचा अपघात झालेला आहे. यामध्ये दोन लोकांचा मृत्यू आणि पाच लोक हे जखमी झाले आहेत. त्यांचा इलाज हा उपजिल्हा रुग्णालय अंबड या ठिकाणी सुरू आहे.
मृताचे नाव काय आणि
मृतामध्ये एक माता आणि त्यांची मुलगी अशा दोघी जणांचा मृत्यू झालेला आहे. त्याच्यामध्ये मातेचं नाव आहे अनुसया पुरुषोत्तम सापनार आणि मुलीचं नाव आहे अंजना परशुराम सापनार.
जखमीचे नाव?
जखमीचे नाव बाळासाहेब नाथराव सापनार, विजय नेहरकर, कृष्णा पुरुषोत्तम सापनार, बाळू शेळके, सतीश लवाटे.
सर, हे कुठले राहणारे होते, काही माहिती मिळाली आहे का?
हे बीड जिल्ह्यात केजवरून निघाले होते, पण त्यांचं मूळ पत्त्याचं आणखी थोडं आपल्याला माहिती मिळाली नाही आम्हाला.
PM वगैरे इथं केलं आहे का?
हो, यातील अनुसया पुरुषोत्तम सापनार या मुलीचं अत्यावस्था असल्या कारणाने तिला जिल्हा रुग्णालयात इकडे रेफर करण्यात आलं होतं, पण रस्त्यामध्ये तिचा मृत्यू झाल्यामुळे त्याचं इथं आपण जालना जिल्हा रुग्णालयामध्ये त्याचं आपण शवविच्छेदन केलेलं आहे. परंतु अंजना परशुराम सापनार ह्या मातेचा जागीच मृत्यू झाल्यामुळे त्यांना अंबड उपजिल्हा रुग्णालय या ठिकाणी त्यांचं शवविच्छेदन झालेलं आहे.
सर, आपलं नाव?
मी डॉक्टर राहुल राऊत, वैद्यकीय अधिकारी गट, जिल्हा रुग्णालय जालना.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.